कॉलेजला जमा करून टाकलं संस्थेला. संस्थेवाले अडू राहिले, त्यांच्याकडे टप्पा घ्यायला लागलो.
नाही, हा विषय सिरियसली घ्यावा लागेल.
त्यांना मला बोललो करू
हे बघा, सरकारचा गैरसमज होऊ नये म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला साक्षीनं बोलतो. आता इतके लोक पण आहेत समाजाचे, तर या साक्षीनं बोलतो. आम्हाला कुणी म्हणून नाही आरक्षणाच्या नावाखाली यांना आरक्षण राजकारण करायचं काय म्हणून आम्हाला नाही करायचं. म्हणून मी यांना त्या दिवशी सांगितलं, मी जाहीर नाव घेऊन सांगतो की आम्हाला काय राजकारण नाही करायचं बुवा, तुमच्या सरकारला समजून सांगा की आमचं आम्हाला ठरलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आरक्षण द्या. सगळे सोयऱ्याची व्याख्या आमच्याप्रमाणे घ्या. तुम्ही सरसकट केशी मागं घेऊन म्हणले होते, कुठं साहेब बरोबर आहे का? ह्या मागं घ्या. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत वाढ द्या. हैदराबादचं गॅजेट हे सरकारी गॅजेट आहे. सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्याला आरक्षण दिलेलं आहे, ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सरकारी आहे, ते घ्या. आणि आमच्या नोंदी शोधा शिंदे समितीच्या माध्यमातून. काय चुकीचं सांगतो आम्ही? काहीच नाही. मराठा आणि कुणबी एक आहे, 83 क्रमांकालाच आहे. बरं ते आमजवळ नाही, तुमची ओबीसीची यादी आहे, आमची नाही, आमचा हट्ट पण नाही. ओबीसीची जी यादी आहे त्याच्यात 83 क्रमांकाला कुणबी आहे. त्यावेळेची आजची जी जनगणना आहे, तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय, आजची जी लोकसंख्या म्हणतो छगन भुजबळ उदाहरणार्थ 60% तर बरं, 60 तर 60 जाऊ दे, किंवा म्हणून तेवढी इथून पुढे 60%, आम्ही धरून 60% समजून घ्या, मराठा धरून 60%. त्याचं जर म्हणणं असलं 40% ओबीसी लोकसंख्या, तर आम्ही मराठे धरून 40%. तो जर म्हणत असला 80% ओबीसी आहे, तर मराठा धरून आहे, कारण 83ला कुणबी आहे. या राज्यातला सगळा मराठा शेतकरी. कुणबी म्हणजे हे आपल्या आजाचा गावरान शब्द होता. आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं, ही शेती नंतर शब्द आलाय. आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले पंजोबा तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो, तर आपला पंजा आजा सांगायचा मग एकटं पोरग 15 एकर कुणबी वडीत, शेती वडीत त्याला म्हणता येत नव्हतं, ते कुणबीक म्हणायचं. सुधारित शब्द आला शेती. जसं की आता पूर्वी चपलाला आपल्या आजा काय म्हणायचं, पायतान. आता सुधारित शब्द चप्पल आला, मग काय घालायचं बंद करावं का आता? पूर्वी घराला आपल्या वाड्या म्हणायची, आता हाऊस म्हणते तर अमक्या अमक्याच हाऊसवरी, रेड हाऊस, लाल हाऊस, पिवळा हाऊस, तिकडे ये म्हणते. मग आता वाडा शब्द बदलला, त्याला हाऊस आलं, मग राहायचं बंद करायचं का आता घरातून? नाही ना करता येत. पहिले हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो, आता त्याला रेस्टॉरंट म्हणते. शब्द बदल केला, त्या शब्दाचं परिवर्तन झालं, त्याला प्रतिशब्द आला. मग आता हाटला तर चहा प्यायचं बंद करावं का? त्याला हॉटेल म्हणा, आता रेस्टॉरंट बंद म्हणून. ही आमची चूक नाही, आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या. तुम्ही असं म्हणू नका मी आमदार आहे वा, तुम्ही म्हणू नका मी आमदार आहे, यांनी म्हणू नका मी आमदार आहे. आमची तळमळ काय आहे की कोणाला वाटू नये की आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं आहे का, आम्हाला अजिबात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक सीट येऊन देणार नाही.
तुम्हाला काय खरं ते सांगतो मी, तुम्ही माझे दुश्मन नाहीत, तुम्ही माझे शत्रू नाहीत, एक देऊन देणार नाही. वेळ आला तर आम्ही उभा नाही करणार, आम्ही ओबीसीचे निवडून देऊ, कोणाचे निवडून देऊ, सगळे SC STचे निवडून देऊ, पण आम्ही मात्र एक देऊन देणार नाही. तुम्हाला तळतळीनं सांगतो, मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, आम्हाला तुम्हाला कुणाला पाडायची इच्छा नाही, आम्हाला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही, आम्हाला उभा बी राहायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं तर देणारी जागा ती आहे. आम्ही जावं का नाही जावं सांगा मग. आमच्या पुढं काय पर्याय तुम्ही नाही दिल्यावर? देणारी जागा सत्ता आहे, मग आम्हाला तिथं जावंच लागेल ना घ्यायचं म्हणल्यावर. तुम्ही तर देत नाही, आमची काय चूक आहे? तसं 83 क्रमांकाची ओबीसी यादी आणि ही यादी भास्करराव जाधव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला शाहूराजांनी त्यांनी पाठवले होते त्यावेळेस सुद्धा ही यादी फायनल झाली.
DD देशमुखला 1967 साली 83 नंबरला कुणबी लिहिलं 1967.
67ला देऊ.
बरोबर.
मग जर ही यादी स्वातंत्र्य नसण्याच्या आधी बी फायनल झालेली, तीच यादी घेतलेली मंडल कमिशनने.
त्याच्यात मग ते आणलं ते. बरोबर.
मंडल कमिशनला तीच भास्करराव जाधव साहेब होते ना, त्याच्या अगोदरची एक जनगणना होती, 1884ची एक जनगणना होती, 1931ची इंग्रजाची एक जनगणना होती. या मंडल कमिशननं तेच गबाळ उचललेले सगळं फुकटचं, आणि ते VP Singh सरकार पुढे ठेवले, फक्त आम्हाला काट मारून ठेवलं होताना. हे सत्य नाही स्वीकारत. का स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो, ओबीसीचं मतदान. साहेब तुम्ही समजून घ्या आमची तळमळ. हे स्वीकारायला तयार आहे, यांना पटतंय. 83 क्रमांकाला कुणबी आहे, कुणबी म्हणजे मराठा आहे या राज्यातला क्षेत्रीय मराठा मराठाचे आणि कुणबी मराठा मराठाचे दोन्ही आम्हीचे. क्षेत्रीय मराठे बी आम्हीच आहेत, कुणबी मराठे आम्हीच आहेत, लढायला पण आम्हीच आहेत आणि शेती कसायला पण आम्हीच आहेत, कोणी नाही. आम्ही इथपर्यंत लढायला गेले, आमचे आजे पणजे पूर्वज हे क्षेत्रीय मराठीच होते, शेती कसणारे पण होते. फक्त एक माणूस इथं ठेवायचे आणि अर्धे लढायला पाठवायचे. तुम्ही आमच्यात भेद नाही करू शकत. इथला कुणबी हा सगळा शेतकरी म्हणजेच तो मराठा आणि कुणबी एक सुशील कुमार शिंदे साहेबाला पटलं होतं, त्यांना काहीतरी आधार होता म्हणूनच त्यांनी कायदा पारित केलेला 2004ला. एवढा मोठा मुख्यमंत्री माणूस काहीतरी आधार असल्याशिवाय कायदा पारित नाही करू शकत. बरं यांना हे मान्य आहे, आमचं मान्य आहे बोलणं, फक्त ते म्हणजे कोपऱ्यात जाऊन बोलतो, कोपऱ्यात ते म्हणजे ओबीसीचा मतदारचा बेव आहे, मग त्यासाठी काय आमचं वाटोळं करता का? म्हणजे तुम्हाला क्लिअरच सांगायला, जसं तुम्ही आम्हाला आल्याबरोबर क्लिअर सांगितलं तसं आम्ही तुम्हाला आता क्लिअर सांगायला. हे म्हणतात मग ओबीसीचं मतदान आहे, तुमच्या मतदानासाठी आम्हाला फाशीवर देता का? हे पटतंय त्यांना. 83 क्रमांकाला कुणबी आहे, कुणबी म्हणजे या राज्यातला सगळा मराठा हा शेतकरी, हे त्यांना पटतंय, पण ते देत नाहीत. का? ओबीसीचं मतदान. मग आता ओबीसीचं मतदानासाठी मारता का आमचे लेकरं? बरं ठीक आहे, आता ओबीसीचं मतदान आहे, मराठ्याचं घ्या ओबीसीचं, मग मराठ्याचं नाही पाडणार. मग हे सरळ सरळ आहे, क्लिअर कधी झालं. तुम्ही केव्हा भेट नव्हते आम्हाला, तुम्ही म्हणजे 75 वर्षातल्या राजकारणी, हे केव्हा भेट नव्हते, मराठे होते 4 पक्षात.
त्या टायमाला यांना माहित होतं ओबीसीचं मतदान एक गट्टा पडत आहे, मराठी गेले लिखरू इकडं अर्धे तिकडं अर्धे, बाकीचे चट वरबडून गोल करून घेऊ, काही पाहुण्याच्या नावाखाली, काही जावईच्या नावाखाली, काही सासू सासरे नेऊन बसायचे तिकडं. जावईच बा सासरा दारात मतदान नाही केलं की जाऊ उठायचं ते म्हणायचं मतदान करा. म्हणजे एवढं राजकारणी विचित्र प्राणी आहे ते. सगळे दुनियातले जावई धरून आणते तर सासरे तिथं बसले आणि आपण आपलं निवडून येते. आता पोझिशन बदलली, मान्यच करावं लागेल. तुम्ही जर भ्रमात राहिलात तर आता हुकलं तसं हुकल्यावर पश्चाताप होईल. म्हणजे मी तुम्हाला तिघाला पण सांगतोय, हे तिन्ही सरकार तुमचे तीन जण आहेत, तिघांना पण सांगतो, एकाला सांगत नाही. तुम्ही जर भ्रमात राहिलात तर टायमावर काही करू काहीच होणार नाही. तुम्हाला रिअल सांगतो, लोकांनी फॉर्म भरायला सुद्धा बंद केलेला आता. पटून घ्या, आम्ही सांगतोय आमची तळतळ, जस का आम्ही भाजपचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे आम्ही जस का सदस्य आहेत, इतकं पटून सांगालो तुम्हाला, लय गरज आहे आम्हाला. नाही खरं सांगायला मी तुम्हाला, तुम्हाला कटळा आला असेल, तुम्हाला आळस येत असेल, तुम्हाला वाटत असेल चला उठून आता, पण तुम्हाला खरं सांगायला की आम्हाला फक्त राजकारणात जायचं म्हणून हे लफडे चालले.
नाही, आम्ही दादा मुद्दा बरं का आमचा, म्हणजे तुम्हाला पण सांगतो की बरेच दिवस झालं चाललंय, मी पण 5-7 वेळेस येऊन गेलो, दादा पण 2-3 वेळेस येऊन गेले. हे कुठंतरी थांबावं या दृष्टिकोनातून आम्ही थोडं
आणि योग्य मार्ग निघावा.
मी तुम्हाला क्लिअर क्लिअर तुमचं ऐकून न घेता का सांगायला लागलो, लोकांची मनस्थिती तुमच्या मनात आहे ती नाही, तुम्ही समजून घ्या.
योग्य मार्ग.
तुम्ही धनगर बांधवाला सुद्धा फसलेलं आहे, तुम्ही किती नाकारलं, मी जाहीर बोलायलो, तुम्ही किती काही म्हणले, हे बघा, तुम्ही किती काही म्हणले तरी सर्वसामान्य धनगर बांधवात नाराज. तुम्ही मराठ्यांना आता याच्यात फसवलं, या सगळे सोयरे अंमलबजावणीत केसेसमध्ये या 2-3 गोष्टीत फसवलं. सांगतोय ते पटून घ्यायचं तर घ्या, नसता तुमचं फळ तुम्हाला, आमचं फळ आम्हाला मिळणार आहे. तुम्ही पडता नाही तर आम्ही पडतो, दोन्हीपैकी एक होईल. पण तुम्ही तळतळ समजून घ्या फक्त आमची, की आमचे मरमर तेवढ्यासाठी चालू, आम्हाला फसवलं तुम्ही.
नाही, आता ह्याच्यात बरं का दादा, अडचण काय व्हायला लागली आता आता काही गोष्टी कसं आहे दादा, तुमच्यासमोर बोलणं पण थोडं काही काही जणांची अडचण होती, पण आता मी थोडं एखादी गोष्ट थोडं ह्याच्यातनं बोलतो, थोडं बाबा तुम्हाला जरी एखादा शब्द माझा वाईट वाटला तरी मी बोलतो. ह्याच्यात काय व्हायला लागले माहिती आहे का, ह्याच्यात मी स्पष्ट बोलतो, सरकारची पण गोची व्हायला लागली. आता सरकार म्हणून मी प्रतिनिधी म्हणून बोलत नाही, मी एक मराठा महासंघातला कार्यकर्ता म्हणून मी भूमिका मांडतो. माझी अडचण काय व्हायला लागली, एक निर्णय घ्यायला लागला की दुसरी बाजू कुठं तर फायदा घ्यायला चालली. म्हणजे हे तर सगळ्यालाच लक्षात येते, माझ्या पण लक्षात येते, सगळ्या आपल्या मराठ्याच्या पण लक्षात येते.
विषय स्पष्ट सांगा, काय फायदा,
विशेष फायदा म्हणजे काय झाला दादा, आता सरकारनं कुठली भूमिका घेतली, विरोधी पक्ष त्याचा फायदा घ्यायला लागला. मग म्हणून नाही नाही भूमिका म्हणजे आता ओबीसीतनं आरक्षण द्यायचं, समजा ओबीसीतनं आरक्षण द्यायचं बरं का, ओबीसीतनं आरक्षण द्यायचं म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका काय आहे आता?
कोणची भूमिका सांगा म्हणतो ना, कोणची असं कसं म्हणतात? हा.
म्हणजे ठीक आहे, आता मी तर अपक्ष आहे हां, ती म्हणतात की तुमचं तुम्ही निर्णय घ्या दोन्हीकडनं.
नाही जरा, हा.
आता आता कोणी लोकसभेला फायदा घेतलाय ह्यांनीच बाबा सगळं. आता हे लोक आपल्याला लिहून द्यायला तयार आहेत का?
ओबीसीतनं देऊन टाका आरक्षण म्हणून, हे ह्यांची आहे का सह्या, त्यांची तयारी आहे का यांची?
नाही धरून चाला.
नाही नाही ना, मग त्यांची तयारीच नाही ना.
हा, मी म्हणतो ना तुम्हाला, समजा नाही धरून चाला.
मग आता एकदा एका मराठ्यांची नाराजी घेतली, एकदा ओबीसी असं.
हा.
त्याच्यामुळं कुठलं जरी सरकार असलं, मी सरकार म्हणून बाजू मांडत नाही त्यांची बरं का, कोणाचीही करत नाही तरफदारी, आता करणार नाही. फक्त सगळ्यांचीच भूमिका एक असावी. जे आता सगळा महाराष्ट्र सगळ्याचाच आहे, सगळ्याच पक्षाचा आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये मग इकडले तीन पक्ष, इकडले तीन पक्ष, सगळ्यांनीच एका बैठकीला बसावं आणि बाबा ही आम्हाला हा निर्णय सामूहिक घ्यायचा आहे.
हम्म.
आपला एवढा मोठा सगळ्यात मोठा समाज मराठा आहे, मराठा समाजानं भोगलं, ही सगळ्यालाच मान्य आहे.
हम्म.
एकदाच निर्णय घ्यायचा आणि सगळ्यांनी एका छताखाली जेवून लिहून द्यावं ना तुमच्या पुढं की आमची ह्याच्यामध्ये तयारी आहे. मग काय काय जण निघून जाते ती आणि परत वेगळंच कित्ता गिरवत बसते ती. ही सातत्यानं आपण बघत आलोय सगळीजण दादा. परत जुन्या तर काढायचं नाही, आता जुनं आम्ही चळवळीत पण बघितलं किती जणांनी कोणी काय केलं, हे काय आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही किंवा काय नाही.
हम्म.
पण आता किती जणांची प्रामाणिक भूमिका,
हम्म.
अंकुश भैया.
काय काय जण आता प्रत्येक जण काय म्हणतंय हो का, प्रत्येक पक्ष म्हणतोय ओबीसींना आरक्षण देता येणार नाही, प्रत्येक जण म्हणतोय. म्हणजे उद्धव साहेबांचा पक्ष म्हणत असेल, पवार साहेबांचा पक्ष म्हणत असेल, किंवा काँग्रेस पक्ष म्हणत असेल, भाजप म्हणत असेल, म्हणजे भाजपचं पण नाव घेतो मी, परत शिवसेना शिंदे साहेबांची पण म्हणत असेल, किंवा अजितदादाचं, सगळ्यांचंच काय मत आहे ओबीसीतनं कसं देता येईल.
हम्म. हम्म.
मग हा
नाही, उत्तर तर तुम्ही तुमचंच दिलं, आता मला द्यायचं होतं तर.
नाही नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, म्हणजे
आता तुम्ही सगळेच जर म्हणता तर मग आम्हाला का म्हणून म्हणता त्यांच्याकडून लिहून घ्या म्हणून, तुम्ही द्या लिहून, आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार आहे, तुमचं सरकार द्या.
मग ऐका ना कोणाला, मग ही आमच्यासारख्यांचं काय मत आहे माहिती का?
अरे बाबा तुमचं ऐकलं ना आता लय वेळ मी बी आता आहे का नाही, पुरं ऐकलं ना मी का गप्प बसलो.
बरं सांगा, हा सांगा ना, हा सांगा.
समजा त्यांचं दोघा तिघाचं नाही म्हणणं आहे, उद्धव ठाकरे शिवसेना, पवार साहेब शिवसेना, आणखीन एक कोण आहे त्यांच्यात, हा काँग्रेस एक शिवसेना, यांचं नाही म्हणणं आहे.
काँग्रेस.
सत्ताधारी कोण आहेत?
सत्ताधारी शिंदे साहेब, भाजप आणि अजितदादा.
त्यांना ढोंगाडावर लात त्यांच्या, जाऊ द्या तिकडे खड्ड्यात, त्यांना द्या तुम्ही, द्या ना तुम्ही, द्या ढोंगाडावर लात मारा त्यांना, द्या काढून, चला द्या तुम्ही.
हा
आम्हाला, आम्ही जनता आहे, आम्हाला कसं काय कारण सांगू शकता तुम्ही? ते नाही म्हणते त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं? तुम्हाला असं म्हणायचंय का? ऐका ऐका आता तुम्ही गपचीप, तुम्हाला असं म्हणायचंय का आता त्यांना लोकसभेला फायदा झाला म्हणून तुम्ही आम्हाला उत्तर विचारायला लागले, मग तुम्हाला 106 आमदार निवडून देते तवा?
सांगा सांगा, हा सांगा, हा
ऐका तुम्ही मला सांगा, तुम्हाला असं म्हणायचं की मराठ्याचा फायदा आता त्यांच्या खासदाराला झालाय म्हणून तुम्ही आमच्यावर बोलायला लागलात त्यांना, तुम्हाला 106चा फायदा झाला तवा 95ला नाही आले का तुम्ही मराठ्यात जीवावर?
सांगा की, ऐकतो की. हा
आता नाही का आले मराठ्यात जीवावर? ते जरी 40 वर्ष होते, हा मला माहिती आहे ना राव, त्यांनी काही नाही दिलं म्हणून तर आम्ही तुम्हाला द्या म्हणतोय ना, तुम्हाला कळानाच भाषा आमची.
नाही, मुद्दा काय दादा माहिती का?
मी ऐका तुम्ही मुद्दे मुद्दे नका सांगू, आता तुमचा मुद्दा कळाला आम्हाला, तुम्ही एकदम टोकाचं बोललात आता की त्यांची, हो ना, त्यांची त्यांची ते नाही म्हणावं, राष्ट्रवादीनं म्हणावं, शिवसेनेनं म्हणावं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
हा नाही नाही, तीच मग जी जी आता
आम्ही सांगतो त्यांची समजा नाही इच्छा आहे, आम्हाला माहित नाही त्यांची काय इच्छा आहे, नाही इच्छा आहे. तुमची का नाही इच्छा?
अहो, हीच हीच गोडपेंड खायला लागलो हो दादा मी.
मग तुमच्या घोड्यात आम्हाला कुठं दाणे खराब करता?
ऐका ना, मी काय म्हणतो दादा, जो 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 मुद्दा टाय पडायला लागला ना समाजाचा, मी तुम्हाला तीच मी भूमिका, तुम्ही मला पूर्ण
तुमचे घोडे तुमच्या घोड्याला दात नाही त्याला आम्ही काय करावं? मी काय सांगतो तुम्ही ऐकलंच नाही, तुम्ही दुसरंच करावं काढलं याच्यात. ऐका तुम्ही
ऐका ना, नाही नाही, माझं वाक्यच पूर्ण होऊन देणार, तुम्ही मला अर्ध्या थांबवायला लागला. ऐका तुम्ही.
थांबवायला तुम्ही घुसतच त्या मतदानाकडे आमच्या.
नाही नाही, ऐका, नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, नाही नाही, ऐका ना, ऐकून घ्या दादा.
आता खासदारा पाडलेल्याच्या तिकडे दुसरीकडे कुठं घुसायला?
मला काय म्हणायचंय की जी एकंदरीत जनरल जी चाललेलं आहे ना, जनरल जी चाललेलं आहे ती मी तुम्हाला तुमच्या कानावर घालतो की विषय काय चाललेला आहे माहिती आहे का?
यांचा आता प्रचार करू आपण.
तुम्ही नीट माझं वाक्य पूर्ण होऊ द्या आणि समजू द्या की प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. आयला मी ह्याला असं केलं तर कसं होईल, त्याला असं, ही तुम्हाला मी मला सांगायचा जी मुद्दा आहे का नाही, ह्याच्यामुळे काय करावं लागतं माहिती आहे का? तुम्ही आता एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व तुम्ही करता, तुम्ही सगळ्यालाच वळीनं बसवणं तुमची पण हे आहे ना हो. तुम्ही सगळ्याला बाबा काय करता तुम्ही सगळेजण, आता ह्याच्यात जी जी उघडं पडन ती पडन, ज्याला आपटायचं ती आपटल आणि ज्याला बसायचं ती बसल, असं माझं मत आहे.
त्यांची गरज नाही साहेब, त्यांची गरज नाही, सगळ्यांच्या बाकी बाकी ते आमची गरज नाही.
थांबा थांबा थांबा, त्यांचं वाक्य पूर्ण होतं, थांबा. ते मध्ये मध्ये बोलू
हा,
थांबा थांबा, बोलू नका म्हणतात.
नाही, ह्याच्यामध्ये मला काय म्हणलं ना, आता तुम्ही एवढं आपल्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करता, तुम्हाला आता सगळेच पक्ष, सगळ्याच पक्षाला समाजाची गरज असते, कोणाला नाही असं नाही. आता समाजाचा एवढा मोठा 40 वर्ष प्रश्नाचा प्रश्न आहे. आता काय करावं लागतंय माहिती आहे का? माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला असं वाटतंय या सगळ्यांनाच एकदा एकदा तुम्ही विचारा, बाबा तुझं मत काय, तुझं मत काय, ज्यांना विरोध करायचा त्यांचा कार्यक्रम होईल, मग कुठला का पक्ष असा ना, म्हणजे सत्ताधारी असो अगर विरोधक असो, म्हणजे एकदा ही विषय तरी कुठंतरी फुल स्टॉप मिळेल. नाहीतर काय व्हायला लागलंय, ही कधी तर फायदा घेते, ती कधी तर फायदा घेते आणि सगळी व्हायला लागली समाजाची गोची, असं मला म्हणायचं. बाकी दुसरा काय माझा मुद्दा नाही.
आता सांगतो तुम्हाला,
सांग.
तुम्हाला सांगतो जास्त खरं आहे वाल्याला. माझी जबाबदारी किंवा माझ्या समाजाची जबाबदारी नाही या सहा पक्षाला एकत्र बसवणं. हा, आमची जबाबदारी आहे, आम्ही या राज्याचे गोरगरीब नागरिक आहेत, आमचे लेकरं अडचणीत आहेत, सत्ताधाऱ्यांनी आम्हाला आरक्षण द्यावं. कोण नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो.
मग तीच म्हणतो ना.
जो नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो. जसं तुम्हाला आत्ता बघून घेतलं तसं समाज बघून घेत असतो. आमची जबाबदारी नाही आहे भाजपला इथं आंतरवलीत ये म्हणायचं, काँग्रेसला इथं ये म्हणायचं, राष्ट्रवादीला तिन्ही राष्ट्रवादीला इथं ये, तिन्ही शिवसेनेला इथं ये, भाजप ये कसे वाटतं, एकट्या भाजपला इथं ये, किंवा आणखीन कोण राहिले तर त्यांच्यातलं परत म्हणत आमचं नाव नाही घेत.
काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस.
हा, काँग्रेसवाले म्हणतात ही दादा आमची चेष्टा नाही, आमची जनतेची जबाबदारी नाही, ही पक्षाची जबाबदारी किंवा सत्ताधाऱ्यांची जबाबदारी. या की आपण असं असं ठरवून करायचंय, ओबीसीतून आरक्षण द्यायचं. आमचं जनतेचं कसं काय ऐकते ते?
आले नाही ना दादा मग.
हा बघ, ही प्रश्न आहे. आमचं काय म्हणणं आहे? त्याच्यावर उत्तर दिलं ना आम्ही तुम्हाला.
आता ऐका ना.
ते नाही आले, तुम्ही बोलवले नाही आले, आम्ही तुम्हाला उत्तर दिलं ना राव, तुम्हाला कळा ना.
हा.
त्यांच्या ढोंगडावर लात मारून द्या काढून द्या तुम्ही,
बरोबर.
करेक्ट आहे.
द्या तुम्ही,
आपोआप जनता.
तुमचा प्रचार करू आम्ही.
द्या तुम्ही.
समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन आम्ही त्याचं एक येऊ देणार, तुम्ही द्या आरक्षण.
आम्हाला आम्हाला नाही नाही, ते बाकीचं बोलायचं नाही मध्ये.
समाज डोक्यावर घेऊन.
तू मालक आहे का इथला?
थांबा थांबा.
त्यांच्याच संघ त्यांच्याच बाजूने बोलवतो, गप्प उभा राह मग.
नाही नाही.
म्हणजे आता काय प्रचार करायला होतो का जातीला? आमचा मूळ मुद्दा इथं आहे की तुमचं नाही ना ऐकत ते, तुम्ही बहुमतात आहेत. काय करायचं तुम्हाला त्यांची? नाही येत तुम्ही उलट उघडं पाडा. तुम्ही तुम्ही नाही आलं तरी आम्ही मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिलं आणि मराठा बाकी कसे डोक्यावर घेऊन नाचत तुम्हाला. आम्ही बार बार सांगितलं तुम्हाला.
नाही पण सगळ्या दादा तुमच्या भावना आहेत नाही, आम्ही तुमच्या सगळ्या पोहोचवणार आहेत. आम्ही काय हा हा हा
हा, आणि माझी शेवटची भावना ही आहे की ती तुम्हाला सांगितली, तीच यांच्या समोर सुद्धा सांगतो की आम्हाला राजकारणात नाही जायचं, म्हणून आम्ही तुमच्या मागं लागलो तर असं म्हणा. आता तुम्ही आमच्या मागं लागायचं तर आम्ही तुमच्या मागं लागलो की बाबा कोणाचा गैरसमज नको व्हायला की या आरक्षणाच्या नावाखाली हे राजकारण करायला म्हणजे आम्ही.
नाही नाही नाही, तसं कधीच होणार नाही दादा, आमचा तर कधीच होणार नाही.
पण तुमचा म्हणजे हे बघा, तुमच्या पक्ष सांगणं काम आहे तुमचं, म्हणजे उद्याच्याला आम्हाला बोलू शकत नाही कोणी.
हा पक्षाचं नाही, पक्ष
तुमचा पक्ष बी सत्ताधारीतले तिघं बी की यांनाच राजकारणात जायचं होतं, यांनी संधी नाही दिली आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा एक संधी द्यायची सरकारला की तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा, मान्य करा. सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलंय हो, कोण हा म्हणतोय कोण नाही म्हणतोय, सांगायची नाही गरज. पण तुम्ही नुसतं तसंच जर म्हणत राहिलात नेरेटिव्ह पसरू, कोणचा विरोधी पक्ष येत नाही बैठकाला. तुम्ही जर हे एकटाच नेरेटिव्ह पसरीत गेलात तर दुसरा नेरेटिव्ह असा पसरणार आहे, मग भाजप का द्याय ना? म्हणजे तुमच्या त्यांच्या पुढे तुमचा नेरेटिव्ह जाईल. समजून घ्या मला तुम्ही, मी सामान्य लोकातल्या मनातलं तुम्हाला सांगतो. तुम्ही आता कसा नेरेटिव्ह पसरायला लागलात की EWS मराठ्यांच्या आंदोलनामुळे गेलं, मराठ्याचं आंदोलन EWS घातलं, मराठीचं आंदोलन घातलं. आम्ही द्या म्हणलो तुम्हाला SEBC आरक्षण, आमची मागणी आहे का? आमदार साहेब आपली मागणी होती कधी बैठकीत इथं SEBC 10% द्या? नाही. आम्ही म्हणत होतो मराठा हा कुणबी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. एक तुम्ही आमच्या बोकांडी लादलं ते 10% तरी मान्य केलं आम्ही, मराठ्यांनी केलं. ओके, EWS रद्द कम केलं तुम्ही. तुमचे दरेकर साहेब कालच घेतली का प्रेस का तरी त्यांनी ते काय म्हणते हा की EWS आरक्षण रद्द केलं 10%.
2-3 दिवसांनी कालच
आम्ही 10% द्या म्हणलो तुम्हाला.
गणेश काही बोलतो
तुमचं सरकारचं म्हणणं होतं,
खरं
हे 10% आरक्षण घ्या.
बाबा हे काही बोलतो तू दररोज.
आमचं म्हणणं होतं नाही. त्यांची आरडी अशी होती की जर गुलाल उधळला, मागे 13% फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस आरक्षण दिलं तर पुऱ्या राज्यात गुलाल उधळला तर 106 आमदार मराठ्यांनी निवडून दिले, लगेच उपकार लढून टाकला मराठ्यांनी, ठेवला नाही. त्यांना वाटलं ह्यावेळेस तसं होईल, मराठ्यांनी राज्यात कुठं गुलाल उधळला का? तुमच्या तुमच्या आमदारांनी एकामेका टकोरावर टाकला, बाकी कोणी कोणाच्या टकोरावर टाकला नाही.
तुम्हाला त्याच वेळेस लक्षात नाही आलं का की हे मान्य नाही? याचा अर्थ EWS रद्द कोणी केलं? मराठा समाजाला कळतंय. ज्यावेळेस हे दरेकर साहेब बोलले, बघा तुम्ही किती निरेटिव्ह कमी करण्याच्या नादात वाढवतोय किती, हे तुम्हाला सांगून देतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ग्राउंडवर काय चाललंय. दरेकर साहेब म्हणले EWS आरक्षण गेलं, आंदोलकांमुळं तोटा झाला, म्हणजे आमच्यामुळं. आमची मागणी आहे, आम्ही मराठा समाजाला उत्तर देऊन टाकलं. SEBC मागणी आमची नव्हती 10%ची, त्यामुळे आम्ही गुलाल उधळला नाही. जर आम्ही गुलाल उधळला असता तर EWS आमच्यामुळे रद्द झाला असता, त्याचा अर्थ असा झाला असता, कारण ते 10% आम्हाला मान्य आहे असा अर्थ झाला असता. त्यामुळे मराठ्यांना उत्तर मिळालं, 10% घेतलं तर गुलालच नाही उधळला आपण. मग आमच्यामुळे EWS रद्दच नाही झाला. तुम्ही किती सांगितलं पटून प्रेस घेऊन, हा एक दोन तुम्ही पत्रकार कामाला लावले, चॅनल नाही म्हणणार मी, हा, कामाला लावले की जे मराठ्यावर खूप जळतेत ते रोज तेच मांडीत. EWS आंदोलनामुळे रद्द झालं, EWS Manoj जरांगेमुळे रद्द झालं, मराठ्यांमुळे रद्द झालं, आमच्या आम्ही रद्द केलं. आम्ही बार बार सांगतो EWS रद्द करू नका, 10% पण ठेवा, EWS पण ठेवा आणि कुणबीचा ऑप्शन पण खुला ठेवा, तिन्ही ठेवा, तिन्हीपैकी एक कोणचं घे, आणि त्यासाठी 6 महिन्याची मुदत वाढ. जास्त ग्रामीण भागात तुमच्याविषयी रोज जायला लागला हे तुम्ही समजून घ्या ना. काय होतंय ऐका वेळ तुम्हाला सांगू का काय व्हायला लागलं?
हो.
सरकारच्या पुढं कधी बी कोणता मंत्री असू द्या, आता मी आहे, माझ्याजवळ एवढी 20-50 दिसले म्हणजे मी अतिशहाणा म्हणून वागत असतो. ती मस्ती असती, जमिनीवर पाय न ठेवायचे, बोलायचं काही पण. मी लाख आले तरी राजकारणाची भाषा बोलत नाही आणि 10 असले तरी बोलत नाही. काय होतं, हे 10-20 आमदार समोर दिसले ना त्यांना वाटतं सगळे आपल्या बाजूने. इकडं लोक फाकले, इकडं लोक फाकले. एक एक ग्रामीण भागात काय चर्चा आहे, पहिले आपल्याला फसवलं राव धनगर बांधव सामान्य, तुम्हाला नाही बोलणार हो सामान्य, तुम्हाला कसं येईल? मी आज एक समाजाचं काम करतो म्हणून तुम्ही माझ्यापर्यंत येत नाही, तर मी सुद्धा ज्यावेळेस असं होतं किंवा हे सामान्य सांगा तुम्ही नाही येऊ शकत. सामान्यात काय खतखत चालली तुम्हाला नाही माहित. धनगर बांधवांना सामान्याला वाटतं ST आरक्षणाला विरोध करायला लावा लागले सरकार, दिलं नाही म्हणजे विरोध करायला लावायला लागले शब्द वापरला ना, सरकार विरोध करायला लावायला लागले येऊ नये म्हणून. आणि दुसरं ST आरक्षण द्या ना, तिथं गोरगरिबात नाराजी. मराठ्यात काय नाराजी चालली, आम्हीच मारा खाऊन आमच्यावरच केसेस दाखल आहे. आमचं हैदराबादचं गॅजेट असून आमचं लागू करत नाही. आम्ही 83 क्रमांकाला असून सुद्धा कुणबी आणि मराठा एक आहे, हे 2004चा GR काढलेला असून सुद्धा स्थगित केलाय. त्याच्यात फक्त थोड्या थोड्या अतिशय कमी करायच्या, त्यात सुलभता आणायची, एवढंच काम आहे 2004च्या GR मध्ये. तुम्हाला कायदा बनायची गरज नाही, तुम्हाला अधिसूचना काढून हरकती सुद्धा मागायची गरज नाही. इतक्या सोप्या गोष्टी आहेत त्या. हे करत नाही. मग सामान्याला काय वाटतं की हे बेकार आहे. आता कैकाडी समाज उदाहरणार्थ ते उदाहरण सांगतो तुम्हाला, तुम्हाला वाटतं हे नाव बारीक आहे कैकाडी समाज, पण राज्यातला एकूण मतदार किती आहे हे तुमच्या लक्षात येत नाही. तुमच्या लक्षात हे आहे ना की लिंगायत समाज या राज्यात 4 नंबरला आहे लोकसंख्येच्या बाबतीत. तुम्ही तुमच्या गावावर तोलिता, आपल्या गावात 3 तर घर आहेत, असं नसतं.
मग आता काय कडे समाजाला काय वाटतं? काय कडे समाज मराठवाड्यात ओबीसी आरक्षणात बघा बरं का साहेब, विदर्भात ST ती SC ती आणि खानदेशमध्ये ST ती आणि जात एकच आहे फक्त. एक जात तीन जातीत असते का?
एका राज्यात
एकाच राज्यात एकच जात. आपल्या तरी चार पाच आहे समजा, माले पाटील, मानके पाटील, लेवा पाटील, असे पाटील, त्यांच्यात एकच आहे.
तुमची जात एकच आहे.
आता त्यांच्या मनाला काय वाटत असेल? आता ते माझ्याकडे शिष्टमंडळ आलं आणि त्यांनी मला काय सांगितलं, हे बघा आता हे सरकारला मी नाही सांगायला पाहिजे, त्याने सांगायला पाहिजे, आम्हाला तुम्हाला सावध करायचं, जसं काय आम्ही त्या पक्षाचे. नाही नाही, रिअल समजून घ्या तुम्ही. आता त्यांची मुलगी विदर्भातली मुलगी जर इथं केली की तिथं एससीची, इथं आली ओबीसी.
काय समजून घेतो.
इथली पोरगी जर विदर्भात दिली तर तिथं कोण खानदेशात दिली ती झाली ST.
आणले.
आता आमचं लफडं सांगतो तुम्हाला, आता त्यांचं झालं. आता आमचं लफडं असं आहे मराठवाड्यात विदर्भातली पोरगी केली तर ती कोण आहे? कुणबी, म्हणजे ओबीसी. आम्ही इकडं ओपन. आमची पोरगी इथून तिकडे दिली की ती ओबीसी, पोरग ओबीसी, पोरगी ओपन. आमचं पोरग कोणाचं? पोरगी केली ओबीसीची, कुणबीची.
एक मिनिट.
आम्ही इथं मराठा. आता दोघांचं ते लेकरू कोणाचं?
सध्याच्या ह्याच्यात ओपनच आहे.
आणि आई ओबीसी
दोघांच्या मध्ये झालेलं लेकरू.
हां, IOBC.
आहे ना. इतकं रक्त जाळून त्याच्यासाठी सांभाळलं.
I open.
आईची जात नाही लागत त्या लेकराला. म्हणजे आईवर त्या एवढा अन्याय ना,
मातृत्व लावा असं तुमचं म्हणणं.
त्या आईवर एवढाच अन्याय ना. म्हणजे आई तुम्हाला शेतात काम करायला चालती, सुवासिनी म्हणून घरात चालती, घरातली लक्ष्मी म्हणून चालती, आणि तिच्या पोराला तिची जात नाहीये.
सोपा माणूस.
आमचा आंतरजातीय विवाह म्हणून तरी घोषित करा. मराठा आणि कुणबी एक नाही तर आंतरजातीय विवाह सांगा. मग काहीतरी सांगा ना, आमच्याबद्दलचा न्याय करा. काय तरी न्याय सांगतोय आम्ही, शब्द वापरा तुम्हाला. आमच्या मराठ्यांबद्दलचा काय न्याय करा. आम्ही पश्चिम महाराष्ट्रात जर पोरगी केली ती कुणबी आहे. मराठवाड्यात आली की ती एकटीच ओबीसी राहिली, आम्ही सगळे ओपन. आमची पोरगी तिकडे दिली ओपन, तिचं सगळं घर ओबीसी. पश्चिम महाराष्ट्रात आमचं नातं आहे. कुठं दाखवू तुम्हाला? कोणत्या कोणत्या दाखवू तुम्हाला? सोलापूरला दाखवतो, बारामतीत दाखवतो, पुण्यात दाखवतो, अहमदनगरमध्ये आहे, तुम्हाला पलीकडं सांगली साताऱ्यात आहे, सिंधुदुर्गमध्ये दाखवतो, मुंबईत पनवेलला दाखवतो, नवी मुंबईला दाखवतो, नाशिकला उत्तर महाराष्ट्रात दाखवतो. आमचे नाते आहे मराठवाड्याचे. इकडं पलीकडे बुलढाण्यात दाखवतो.